Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे गूळ शेंगदाणा चिक्की. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गूळ घेतला आहे. आधी गूळ आपण बारीक चिरून घेऊयात. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण मोठे मोठे गड्डे किंवा हे गाठी राहिल्यास लवकर विरघळत नाही, म्हणून गूळ बारीक करून घ्यायचा आहे. जितका गूळ घेतला आहे तितकेच शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता इथे गूळ बारीक करून झालेला आहे. आता गॅसवर कढई ठेवून आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पण वाटीच्या प्रमाणात 2 वाट्या शेंगदाणे छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याची साले सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, कारण जास्त मोठा गॅस केल्यामुळं शेंगदाणे करपतात आणि आतून कच्चेच राहतात. आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याचे टरफल काढून घ्यायचे आहे आणि सुपात घेऊन पाकडून सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या सर्व पाकळ्या खुल्या खुल्या करून घ्यायच्या आहेत. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं. तूप सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला लगेच गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ मंद आचेवर हलवून घ्यायचा. तूप टाकल्यामुळं चिक्की चमकते आणि खायलासुद्धा छान लागते. गूळ विरघळायला 2 ते 3 मिनटं लागतात. त्याच्यानंतर गूळ कडक होण्यासाठी 4 ते 5 मिनिट लागतात. गुळाला हळूहळू बबल्स यायला चालू होतात आणि गूळ हलका हलका होतो. गूळ कडक झालाय का नाही ते पाहण्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं आणि 1-2 थेंब टाकायचं. समजा जर गूळ कडक झाला असेल तर कट्ट म्हणून असा आवाज येतो. तुम्ही हे बघू शकता गूळ कसा झाला आहे. गूळ आता व्यवस्थित शिजला आहे आणि चिक्की बनण्यासाठी तो तयार झाला आहे. आता परफेक्ट गूळ तयार झाला आहे. आता त्यामध्ये आपण ते स्वच्छ केलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बनवण्यासाठी हा पोलपाट सेट करून घ्यायचा आहे. त्याला तूप लावून घ्यायचं आहे. चिक्की बनवण्यासाठी पोलपाट सेट झालेला आहे. आता शेंगदाणे पण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. हे चिक्कीचं मिश्रण सर्व आपण पोलपाटावर काढून घ्यायचे आहे. बेलण्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि गरम गरम फास्ट लाटून घ्यायचं आहे. सारखं लाटायचं आहे, कारण चिक्की जाड पातळ होऊ नये म्हणून. थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वड्या पाडायच्या आहेत.
गरम आहे तोपर्यंतच वड्या पाडल्यामुळं वड्या पडतात, नाही तर थंड झाल्यावर त्याच्या वड्या पडत नाहीत, चिक्की कडक होते. हे मिश्रण थंड झाल्यावर त्याच्या खुल्या खुल्या वड्या पाडून घ्यायच्या. चिक्की खूप खुसखुशीत खमंग झालेली आहे. हिवाळा आणि थंडीचे दिवस चालू आहेत, तसेच संक्रांतसुद्धा जवळ आली आहे, म्हणून तुम्हीसुद्धा चिक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. गूळ आणि शेंगदाणे एकदम बरोबर मोजून घ्यायचे आहेत. मग तुम्ही वाटीने अथवा दोन्ही प्रमाणात, तसेच तुम्हाला कुठल्याही कशानेही मोजून घ्यायचं असेल ते घ्या, पण दोन्ही प्रमाण समान असलं पाहिजे. चिक्की ही लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते, म्हणून तुम्हीसुद्धा घरी चिक्की करून पहा, एकदम मार्केटसारखी होते. रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.